अरे, आपण तिकडे लावलेलं ना, तसं लावूया. कोण येतं पहिलं? मंदार येतो वाटतं.
हे बघ.
बाबा झाले. मुंबईवाल्यांच्या बॅगा आणल्या वाटतं.
मावशीची आहे.
मावशीची आहे?
वाटते तशीच नाही. थांबा, हलवू नको.
काय रे वरुण, ट्रेन उशिरा आली काय रे आज?
अरे काय रे मंदार, गावी यायला ना नेहमीच गर्दी असते. अरे 2 महिने तिकीट बुकिंग केली ना, तेव्हा कुठे बसायला भेटलं बघ.
अरे तुमका मुंबईकरांक एक दिवस जरी सुट्टी भेटली ना, तर सगळं बोजा गुंडाळतले आणि गावाक पळतले.
ते मात्र बरोबर म्हणतोय. बरं, मी काय म्हणतो?
हा?
अरे खूप दमलोय रे मी, थोडा आराम करतो आणि मग आपण गप्पा मारूया.
हो, ट्रेनमध्ये तुला झोप भेटली नसणार, तू आराम कर.
होय चालेल, मी थोडा आराम करतो.
हो.
बरं, मी काय म्हणतो रे, लग्नाचं वय झालंय तुझं, काय पोरगी बिरगी बघितलीस की नाही?
छ्या, अरे काय वरुण, आम्ही गाववाले आणि आमका कोण देता पोरगी, त्यात मी शेतकरी.
अरे होय, ते तुझं बरोबर आहे. चल जाऊ दे, मी आराम करतो.
हो.
तुला जायचं पण असेल ना?
हो, मला शेतात जायचं आहे बागेत जरा, तू आराम कर.
चालेल चालेल.
हात तुटला रे.
भाव पडणार.
उठा दत्तराजा, उठा योगी राजा, उठा दत्तराजा, उठा योगी राजा, उठा दत्तराजा, उठा योगी राजा. उषा उजळली नरहरी राया, उषा उजळली नरहरी राया, दर्शन द्या महाराजा. उठा दत्तराजा, उठा योगी राजा, उठा दत्तराजा, उठा योगी राजा.
अरे गुदगुद.
नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू. तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे दो हरफी.
मम्मी, मम्मी, आई, ये आई. छ्या, ही काय अशी ऐकूची नाही. ये आहे. अगे मी कॉलेज का जाऊन येतोय. होय होय, लवकर येतोय. हा.
पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले. पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले. ना कळे कधी कुठे मन वेडे गुंतले. पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले. ना कळे कधी कुठे मन वेडे गुंतले. पाहिले न मी तुला.
सगुना, गो सगुना. <laughs> या असा काय ऐकणार नाही. एका जरा प्रेमान हाक मारली ना तर ओ देत असा वाटता माका. जरा बघतोय हा. सगुना, गो सगुना.
काय झालं?
गो केवढ्या ओरडशी हा? गो वाजले किती बघ. माका जरा शेतात जाऊ दे, चायचो घोट मिळत की नाही तो तरी सांग.
हा, माका माहिती आहे किती वाजले ते. चायचो घोटच करताय तयार, दुसरं घोट नाही करताय तयार होय. त्या करपिलावरच्या बैलासारखे काय करतास? जरा भी ठरवत नाही.
माका करपिलावरचो बैल म्हणता गो, माहिती नाही हा. तळ्यातल्या त्या मळ्यात ना जरा जुजाक नेऊन लाव, चार पैसे मिळाले तर तुझ्याच संसाराक आडी अडचणीत मिळती. माका करपिलावरचो बैल म्हणता, तुका माहिती नाही हा? उंडारलेली शेपडीवर गेले तर खय पळान जाईल तो. <laughs> काय खरा नाही बाबा, नवऱ्याक म्हणता का.
सकाळ झाली काय तो शेगल्यावर सो कावळो आरडता काव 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 करून, आणि सकाळ झाली काय हो एक कावळो.
गो गोवा कावळो म्हणतोस?
कावळो नाही म्हणतोय.
मग गो काय तुझा चुकला नाही. सध्या गव्हाची किंमत जरा कमीच झाली आहे. अरे तुरे करत तू त्यांचा शिकलो.
माहिती असा ना. आणि हे सकाळीच करतले चाय चाय चाय. धरा चाय घेवा.
हा, आता कसं झाला?
आधी मी पूजा करते. हा.
हा, कर.
मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
सकाळी सुटलास आणि पेपर वाचित बसलास हय?
गो जगात खंय काय घडता बघूक नको हा?
होय होय तर. ओ खबरी ना तुम्ही, खंय काय घडता ना ह्या तुमका समजाकच होया.
मग?
होय तर. आणि गावातल्या लोकांका सगळ्यांका सांगू होया ते पेपरातले चार अजून वाक्य टाकून. मोठे खबरी ना तुम्ही.
गो माका खबरी म्हणतस?
मग?
गो सकाळी उठलोय, घासभर चाय भाकरी खालय की जातय शेतात, दुपारी वायचिलय घासभर खालय की परत जातय शेतात, संध्याकाळी वायचिलय घासभर खालय की परत चाललंय शेतात. नाही नाही म्हणजे वायच पाट टेकतय थंयच लकाटस आणि तू माका खबरीने पुढारी म्हणतस? हा मग अरे वा, भंकस केलं माझी.
ओ तसा नाही. वाईच मी भंकस केले.
हा?
काय हो?
हा?
पेपर कसले वाचत होतास तुम्ही? इंग्रजीचो पेपर वाचत होतास ना?
हो.
हातात धरून अगदी.
हो.
आणि जसा काय अगदी अशी ऍक्शन करत होतास की माका सगळ्या काय इंग्रजी वाचूक येता तुमका नाही?
हो, सध्या नवीन जमानो हा. मी काय करतोय, इंग्रजीचो पेपर घेतोय आणि अक्षर कसा अगदी चावान चावान, चावान चावान नाही गो, अक्षर कसा लावून लावून वाचतोय.
कसलो तो? काय?
एवढं हुशार आहे मी. आणि माका एकदम खुळं समजा नको गो. पेपरातली बातमी बघून मी बातमी काय आहे ती समजता माका. आता तुका दाखवतोय हा, थांब हा, एक मिनिट. यो बघ, यो बघ, यो त्या दिवशी पेपरात फोटो
होय ना?
मग?
झंगाट नाही होता.
मग?
हो, एखाद्या नवऱ्यान की ना आपल्या बायकोक ना प्रेमान मिठी मारली होती, समजला काय?
असं हो.
पण तुम्ही पेपरात कोणाचे फोटो बघतास ह्या जरी तुमका समजत नसला ना तरी माका समजता की तुम्ही कोणाचे फोटो बघतास ते हिरोईनचे.
त्याचा काय हा, ज्या कामाक इलस ना तर आता शांतपणे काम कर. इल्यापासून बघतोय तोंडाचो नुसतो पट्टो चालू हा. गो तुझा आता तोंड चांबड्याचा म्हणून टिकला नाही तर खाळकन फुटून गेला असता.
झाला तुमचा सकाळी सकाळीच तुंतुना सुरू झाला.
हा?
मेलो एक दिवस तरी माझो जावचो चांगलो. होय मेला माझा नशीब फुटक्या होता म्हणून माझ्या बापाशी ह्यांच्या गळ्यात बांधल्या, नाहीतर चांगला दहावी शिकलेला पोरग्या मी काहीतरी चांगलं लगीन केलं असते ना तर राणीसारखा रवलं असते मी, राणीसारख्या. पण म्हणतात ना, येळ येळ नियो मेलो नशिबाचो खेळ.
गो तुका लगीन करून ह्या घरात आणलंय, खंय होया नको थंय घातलंय आणि पोर दोन गोट्यासारखे दिलंय. आणि माका सांगतस येळा ये नशिबाचो खेळ. आणि माका सांगतस तुझ्या बापसान माका माझ्या तुका माझ्या गळ्यात बांधल्यान. गो बांधल्यान खरा, पण तुझ्या ह्या वजनान माका शाप खिळखिळ आणि म्हातारो करून टाकलंस.
माझा वजन घेऊक सांगता कोण तुमका? तुम्हीच घेतास.
आता तर घेवचाच लागतला बायको ना. बरं आता काय करतो?
काय?
तू असं काय करतो? रागावलंस काय गो?
गो रागावलंस?
आम्ही नाही जा.
आम्ही नाही जात तर तुम्ही नाही जा. गो, आमच्या लग्नाक आता 25 वर्षा झाली, पण माझा मन अजून मेलेला नाही हा. जवानी नुसती सळसळता अंगात माझ्या.
होय काय?
मग?
तुमचा मन अजून मेलेला नाही हा?
हं.
जवानी नुसती सळसळत हा तुमच्या अंगात.
मग?
असं सांगतास तुम्ही? तुमचा मन ना अजून मेलेला नाही हा, ह्या कळता माका.
मग?
आपले दोनवलेचे बाहेर गेले असे बघतास आणि रंगात येतास तुम्ही काय?
मारतास कशा?
तो आपलो थोरलो झील असा ना, तो आपल्या भावाच्या
हा.
आवाज कमी कर.
शिक्षणासाठी सकाळी जाता शेतात.
हो, बरोबर.
मग आणि राब राब राबता.
होय, होय.
तो तेका शिकान की ना आपल्या भावाक साहेब करूचो असा म्हणून तो जाता. आणि तुम्ही हे हैसर दोघांनी बाहेर गेले बघतास आणि रंगात येतास. तुमच्या लक्षात नाही काय?
हा.
आपलो पुतणयो पाठच्या खोलीत झोपलो हा तो.
अगो, माहिती आहे माका.
मग?
तो लास्ट नंबरच्या खोलीत झोपलो हा, त्याचो दिवस काय 11 वाजल्याशिवाय उजाडाचो नाही. आणि मी बघलोय, झोपताना त्यांनी आतना कडी लावून घेतल्या ना.
काय? त्यांनी आतना कडी लावून घेतल्या?
हो.
मग तुम्ही काय बाहेरसून कडी लावला?
लावलायच.
म्हणजे आज तर लयच अगदी स्वारी लाडात इलेली दिसता.
होय गो. पण मी काय म्हणतोय?
काय?
आज ना पहिल्यांदा गाणं म्हणीस ना, तसं या गाणं म्हण ना.
हे बाय, ह्या काय माझा वय हा गाणं म्हणूचा? मी ना.
गो, गो, म्हण ना, या गाणं म्हण.
नाही ना, मी नाही, मी नाही.
म्हण.
आज नाही.
म्हण.
आज मुळीच नाही.
गो, म्हण ना.
म्हणू?
म्हण.
खरोखर?
हो.
पण मग आधी